36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तिवसा तालुक्यातील मोझरी येथील वॉर्ड क्रमांक 4 मधील मुख्य सांडपाणी नालीचे काम गेल्या 3 ते 4 वर्षांपासून अर्धवट अवस्थेमध्ये असल्यामुळे परिसरात घाणीचं साम्राज्य पसरले. वारंवार तक्रार करूनही ग्रामपंचायत प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला असून ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होतोय. वॉर्ड क्रमांक 4 मधून गावातील अनेक घरांचे सांडपाणी वाहून नेणारी ही मुख्य नाली आहे. मात्र नालीचे बांधकाम पूर्ण पुढे अर्धवट सोडल्यामुळे संपूर्ण सांडपाणी आणि गाळ एकाच ठिकाणी साचत आहे. यामुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली असून डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. साचलेल्या पाण्यामुळे जवळच्या घरांच्या भिंतींना ओलावा येत असून बांधकामाचे नुकसान होत आहे. अस्वच्छतेमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असून लहान मुले व वृद्धांमुळे आजार पसरण्याची भीती व्यक्त होते. इतकंच नाही तर घाणीमुळे सरपटणाऱ्या प्राण्यांपासून त्या ठिकाणीतील पाळीव प्राणी, गाय, बैल आणि म्हशींच्या जीवाला सुद्धा धोका आहे. याशिवाय पिण्याच्या पाण्याचा नळ कनेक्शनसाठी खोदलेले खड्डेही अद्याप दुरुस्त करण्यात आले नाहीये. या प्रकरणी श्रीधरराव लांडे, त्याचप्रमाणे सुनील भोजने, किसनराव पाचघरे, विक्रम होले, दिलीपराव लोमटे, गणेशराव पाचघरे, संजय चावके, निलेश पाचघरे आदी ग्रामस्थांनी अनेक वेळा ग्रामपंचायत प्रशासनाकडे तक्रारी केल्या. मात्र प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाहीये. ही अर्धवट नाली त्वरित पूर्ण करून गाळाची साफसफाई करण्यात यावी अशी आग्रही मागणी वॉर्ड क्रमांक 4 मधील नागरिकांनी केली आहे.
किसनराव सीतारामजी पाचघरे.
काय समस्या आहे इथं तुम्हाला?
नालीची.
काहून नाली बनलीच नाही?
नाली बनली नाही. 200-300चे फूट आहे तर शिल्लक राहिली आहे.
हां हां
इकडली केली जाईल ना, इकडे करायचीच आहे. पाणी खूप येते नालीले. अर्ध्या गावातलं पाणी येऊन आलं. करतो करतो करते मेंबर लोक चारमधले.
हां हां
तर काही वर्ष, 25 एक वर्ष झाले असं, मी आलो का मी करतो म्हणते, मी आलो का मी करतोच म्हणते. निवडून आला का या बसला खुर्चीवर. असं काम चालू आहे इथं.
याचा त्रास काय मग नालीचा तुम्हाला?
तर असं आमच्या कोठ्याची पाणी घुसते आणि घराली तरस आहे.
घराली बोल येते.
बोल येते घरात.
हां हां आणि आता
हा. इचुकाटा वर्षात जास्त दुनिया भराचा त्रास आहे इथं.
आमचे काठावरले घर आहे.
काठावरलं घर असल्या कारणानं अर्ध्या गावातलं पाणी येते.
लांडे, वार्ड नंबर 4. आमच्या घरासमोरली नाली 25 वर्ष झाले तरी या नालीला हात लागला नाही. ही नाली मागची बांधलेली, हिच्या अंगावून पाणी जाते. आम्हाला याच्यापेक्षा नाली उचान पाहिजे. आमच्या घरात बोल येत आहे, त्याच्यामुळं आम्हाला याचा खूप त्रास आहे. साऱ्या गावातलं, अर्ध्या गावातलं पाणी येत आहे, पण 200-300 फूट हे नाली टाकून दिली आणि नळाचे गड्डे 2-3 आहे, 3 गड्डे 4 गड्डे आपण त्याने बुजवले नाही.
यावर तुम्ही मग तक्रार निवेदन केलं?
आम्ही तक्रारी केल्या, सर्व काही केलं, पण हे आमच्या घरामध्ये आलेच नाही. आमचे कामं येणं पाहिले नाही.
आणि याचा त्रास काय नेमका?
याचा त्रास म्हणजे आम्हाला वास येते, आमच्या घरात मच्छर येते खूप. आणि विचूकाट्याचं भेव जास्त आहे काठावर नसल्या कारणानं.
त्याच्यामुळं इकडे लाईट लावत नाही. ग्रामपंचायतचं लाईट असू.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.